महारेराकडून राज्यातल्या 1950 प्रोजेक्ट्सना स्थगिती देण्यात आलेली आहे. महारेराच्या नोटीसीला प्रतिसाद दिला नसल्यामुळे बिल्डरांवर ही कारवाई करण्यात आली आहे. प्रकल्प पूर्ततेची तारीख उलटून गेली तरी कुठलीही माहिती अद्ययावत न करणाऱ्या प्रोजेक्ट्सना स्थगिती दिलेली आहे महारेरानं आणि अशा प्रकारे कारवाईचा हा बडगा उचललेला आहे. महारेरानं राज्यातले 1950 प्रकल्पांवर अशा प्रकारे कारवाई करत या प्रकल्पांना आता स्थगिती दिलेली आहे. या प्रकल्पांची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. प्रकल्पांशी संबंधित व्यवहारांवर निर्बंध लादण्यात आलेले आहेत. गृहनिर्माण प्रकल्पाच्या नोंदणीच्या महारेराकडे प्रकल्प पूर्ततेची दिलेली तारीख उलटून गेली तरीही माहिती अद्ययावत न केलेल्या या प्रोजेक्ट्सवर ही कारवाई करण्यात आली आहे. आणि याचबरोबर आणखी 3499 प्रकल्पांवरील कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात येते. 30 दिवसांचा कालावधी अपडेट करण्यासाठी देण्यात आलेला होता, मात्र प्रकल्प पूर्ततेची तारीख उलटून गेली तरीही कुठलीही माहिती अद्ययावत न करणाऱ्या या प्रोजेक्ट्सला आता स्थगिती दिली आहे. याशिवाय काही प्रतिसाद न देणाऱ्या आणखी काही प्रोजेक्ट्सवर कारवाई होणार आहे. सर्वसामान्यांच्या दृष्टीनं ही महत्त्वाची बातमी आहे. जर एखादा फ्लॅट बुक केला असेल आणि त्या ठिकाणी अजूनही काम पूर्ण झालेलं नसेल, प्रकल्प पूर्ती झाली नसेल, तर अशा बिल्डर्सवर आता कारवाई करण्यात आलेली आहे.
Zee 24 taas.